श्री गुरुदेव दत्त. सत नमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. श्री गुरु दत्तप्रभूंचे अक्षय निवासस्थान असलेल्या गिरनार पर्वताबद्दल बऱ्याचशा अद्भुत अशा गोष्टी आपल्याला माहिती आहेत. श्री गुरु दत्तप्रभूंच्या परमपावन पादुका, अखंड धुनी, कमंडलू कुंड, अंबा माता मंदिर, गौमुखी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्री गुरु गोरक्षनाथांच्या तपश्चर्येने पावन झालेले ठिकाण म्हणजेच गोरक्ष टूक किंवा गोरक्षनाथांची टेकडी. या सर्व ठिकाणांचे दिव्य आणि अद्भुत अनुभव प्रत्येक नाथभक्ताला आणि दत्तभक्ताला येतच असतात. आज आपण श्री गुरु गोरक्षनाथ महाराज यांच्या साधना स्थानाविषयी थोडी माहिती करून घेऊया. गोरक्षनाथ टूक याची उंची तीन हजार सहाशे साठ फूट आहे, तर गुरुशिखर आणि अंबामाता या दोन शिखरांची उंची तीन हजार सहाशे फूट आहे. यामागची पार्श्वभूमी असलेली एक छोटीशी कथा आहे. ती कथा अशी की एकदा श्री गुरु गोरक्षनाथ महाराजांनी मंत्रसिद्धीने भोजन सिद्ध केले आणि आजूबाजूच्या आपल्या भक्तांना भोजनासाठी बोलावले. त्यावेळेस अवधूत स्वरूपातील एक संन्यासी तेथून जात होते. त्यांना पाहून श्री गुरु गोरक्षनाथांनी त्यांनाही भोजनासाठी येण्याचे निमंत्रण दिले. परंतु ते अवधूत स्वरूपातील संन्यासी म्हणाले की मी सिद्ध केलेले भोजन ग्रहण करत नाही. अवधूतांचे उत्तर ऐकून गोरक्षनाथांना आश्चर्य वाटले आणि त्यांनी त्या अवधूतांना मी सिद्धीने भोजन तयार केले आहे हे आपल्याला कसे समजले असे विचारले. त्यावर या त्रिलोकातील सर्व काही गोष्टी मला ज्ञात आहेत असे अवधूत म्हणाले. अवधूतांच्या या उत्तराने श्री गुरु गोरक्षनाथांना थोडासा राग आला. त्यावर गोरक्षनाथांनी मी या त्रिभुवनामध्ये लपतो आणि तुम्ही मला शोधून काढा. तुम्ही मला शोधून काढू शकणार नाही आणि जर तुम्ही मला शोधून काढले तर या त्रिभुवनामध्ये तुम्ही कोठेही लपून बसा, मी तुम्हाला शोधून काढीन, असे श्री गुरु गोरक्षनाथांनी अवधूतांना आव्हान दिले. अवधूतांनी ते आव्हान मान्य केले आणि आपले डोळे मिटले. अवधूतांनी डोळे मिटल्यावर गोरक्षनाथ अदृश्य झाले. त्यांनी बाजूलाच असलेल्या छोट्या तळ्यामध्ये लहानशा माशाचे रूप धारण केले. अवधूतांनी आपले डोळे उघडले आणि लगेचच गोरक्षनाथांची लपलेली जागा शोधून त्यांना उठवले. यावर गोरक्षनाथांना थोडे आश्चर्य वाटले, पण आता अवधूतांची लपण्याची वेळ होती आणि गोरक्षनाथांनी त्यांना शोधायचे होते. त्यानुसार गोरक्षनाथांनी डोळे मिटले आणि श्री गुरु दत्तप्रभू अंतर्धान पावले. अवधूतांना शोधण्यासाठी गोरक्षनाथांनी स्वर्ग, पृथ्वी, आकाश, पाताळ सर्व ठिकाणी त्यांचा शोध घेतला, परंतु अवधूत त्यांना कुठेही दिसले नाहीत. तेव्हा श्री गुरु गोरक्षनाथ अवधूतांना शरण गेले आणि त्यांना प्रकट होण्याची प्रार्थना केली. गोरक्षनाथांच्या प्रार्थनेनंतर अवधूत प्रकट झाले. अवधूतांना पाहताच गोरक्षनाथांनी त्यांना विचारले की मी त्रिखंडात तुम्हाला शोधले, परंतु तुम्ही कुठेही सापडला नाहीत. तुम्ही नेमके कुठे लपून बसला होतात, कृपया मला सांगावे. यावर अवधूतांनी अतिशय सुंदर असे उत्तर गोरक्षनाथांना दिले. अवधूत म्हणाले की मी तुझ्यामध्येच लपलो होतो. हे उत्तर ऐकून गोरक्षनाथांचे डोळे उघडले. याचे कारण सर्वसामान्य मनुष्य असो किंवा सिद्ध पुरुष आपल्यामध्ये डोकावण्याचा प्रयत्न केला नाही तर आपली सिद्धी आणि साधना व्यर्थ आहे, असा धडा अवधूतांनी गोरक्षनाथांना आणि आपल्या सर्वांना या निमित्ताने दिला आहे. त्यानंतर गोरक्षनाथांनी अवधूत यांना आपण कोण आहात, आपले खरे स्वरूप सांगावे अशी विनंती केली. तेव्हा श्रीगुरु दत्तप्रभूंनी आपले खरे स्वरूप त्यांच्यासमोर प्रकट केले. ते स्वरूप पाहून गोरक्षनाथांनी श्री गुरु दत्तप्रभूंची क्षमा मागितली. श्री गुरु दत्तप्रभूंनी प्रसन्न मुद्रेने श्री गुरु गोरक्षनाथांना आलिंगन दिले. त्यानंतर श्री गुरु गोरक्षनाथांनी दत्तप्रभूंना एक विनंती केली की गिरनार पर्वतावरील आपल्या पादुकांचे मला दररोज दर्शन व्हावे. यावर श्री गुरु दत्तप्रभूंनी आपल्या पादुका स्थानाच्या समोरील टेकडीवर साधना करण्यासाठी श्री गुरु गोरक्षनाथांना आदेश दिला. हे स्थान दत्तप्रभूंच्या पादुका स्थानापेक्षा साठ फूट उंच असल्यामुळे तेथूनच श्री गुरु गोरक्षनाथांना श्री गुरु दत्तप्रभूंच्या पादुकांचे नित्य नियमाने दर्शन होत होते. आपल्या शिष्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी प्रेमभराने गुरूंनी आपल्यापेक्षा उंच स्थान आपल्या शिष्याला दिले असे हे एकमेव ठिकाण जगामध्ये असावे. आजही आपण जेव्हा गिरनारला जातो तेव्हा गोरक्षनाथांच्या साधना स्थानापासून श्री गुरु दत्तप्रभूंचे समोरच दर्शन होते. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर आपण माझ्याशी संपर्क साधू शकता. नाथ संप्रदाय आणि दत्तप्रभूंच्या इतर माहितीचे व्हिडिओ घेऊन आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश. जय गिरनारी.